नमस्ते फ्रेंड्स, आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहूया बाळूमामाच्या नावानं चांगभलं. मामा म्हणत असतात, आपल्याला गावी जायला पाहिजे, तिथे काय चालले पाहायला पाहिजे, तिथली लोकं कसं आहेत ते पाहायला पाहिजे, त्यासाठी आपल्याला आज गावी जाऊन थोडं पाहायला पाहिजे. दादू म्हणू लागतो, काय झालं मामा, कशासाठी? मामा म्हणतात, काय नाही, लोकं कसं आहेत ते आपल्याला पाहायचं आहे. मामा व त्यांचे सेवेकर गावाकडे निघू लागतात. इकडे आपण पाहतो, श्याम व तिच्या पत्नीला एक पालखी जाताना दिसते. ते पाहून ते म्हणू लागतात, ही पालखी कुठे चालली आहे आणि काय आहे? तेथील ते एका व्यक्तीला विचारू लागतात, ही कोणती पालखी आहे व कुठे चालली आहे? व ती सांगू लागते, ते नानासाहेब आहेत व येथील त्यांची जमीन वगैरे खूप आहेत. व ती गोदा म्हणू लागते, काय काम होतं तुमचं त्यांच्याकडं? तर श्याम व त्यांची पत्नी सांगू लागते, आम्हाला काम पाहिजे होतं, त्यांच्याकडे मिळेल का? तर गोदा सांगू लागते, हो मिळेल की, त्यांची शेतजमिनी एवढी आहेत, तुम्हाला कुठे ना कुठेतरी काम मिळेलच. तसे ऐकून श्याम व त्याची पत्नी खूप आनंदी होते व त्यांच्याकडे निघू लागतात. इकडे मामासुद्धा त्याच गावी येतात व ते म्हणू लागतात, अरे ते श्यामा व त्याची पत्नी इथेच कुठेतरी आहे आणि त्याचा मालक आपल्या जवळून कुठून गेला आहे. श्यामा नानासाहेबांच्या घरी येतात व त्यांना म्हणू लागतात, तुमच्याबद्दल आम्ही खूप ऐकलं आहे. नानासाहेब म्हणतात, बरं काय झालं, तुम्हाला काय हवं होतं? तर श्याम म्हणू लागतो, आम्हाला काम इथे मिळेल का तुमच्याकडे? मला शेतीची कामं सगळी जमतात. तसे म्हणतात नानासाहेब म्हणतो, हो मिळेल की, तुम्ही काही काळजी करू नका. नानासाहेब त्यांना विचारू लागतात, तुम्ही कुठून आला आहात, खूप दुरून आला आहात का, आणि आता राहणार कसं? श्यामा म्हणतात, आम्ही राहील इथेच कुठेतरी. तर नानासाहेब म्हणू लागतात, अरे एवढी आमची शेतजमिनी आहे, इथेच कुठेतरी तुम्हाला राहायला देईल मी जागा, घर पण आहेत आमचे. तसे बोलतात नानासाहेबाची पत्नी म्हणते, अहो ते ओळखीचे नाहीत, काय नाहीत, तुम्ही त्यांना काम कसे काय दिलं? तर नानासाहेब म्हणू लागतात, काय गरीब आहेत, जाऊ दे. श्यामा व त्याची पत्नी त्या दिलेल्या त्यांच्या घरात येतात व तिथे ते पाहतात खूप कसार कचरा इकडे तिकडे पडलेला असतो. ते पाहून श्यामाची पत्नी म्हणते, मी हे सर्व काढून घेते, तुम्ही थोडा वेळ बसा. तर श्यामा म्हणतो, हं असं कसं, तुम तुला एकट्याला हे काम करू देईन का मी? तसे बोलून ते दोघेही साफसफाईला लागतात व श्यामा दुरून पाणी घेऊन येतो. आता ते घर खूप स्वच्छ करतात व ते बाळूमामांची फोटो ठेवून त्या पूजा करू लागतात. इकडे मामा म्हणत असतात, आता श्यामाला व त्याच्या पत्नीला राहायला घर मिळालं, काम मिळालं.
तेथील सेवेकर म्हणू लागतात, मामा मग आता श्यामाचं चांगलं झालं की. तर मामा म्हणतात, अजून श्यामाला बाहेरच्या लोक कसं आहेत त्याला माहीत नाही, आता समजल त्याला कोण कसा आहेत ते, आणि बाहेरचं जग कसं असतं ते कळल त्याला. तेवढ्यात दादू म्हणू लागतो, मामा तू काय बोलतोस ते मला कळत नाही बघ, नेमकं आता काय म्हणायचं आहे तुला, आता त्यांनाच तर सगळं चांगलं झालं आहे ना. मामा म्हणतात, अरे तुम्हासनी कळलंच की जेव्हा त्याचा पहिला पगार होईल तेव्हा तो येईल आपल्याकडे सांगायला. इकडे आपण पाहतो श्यामा म्हणत असतो, माझ्यामुळे तुला खूप त्रास होत आहे बघ, आता आपल्याला खायलासुद्धा काही नाही. तर त्याची पत्नी म्हणते, हो तुम्ही असं काही बोलू नका, तसे काही नाही. पुढे श्यामा म्हणू लागतो, मला तुझ्यासाठी दागिने घ्यायचा आहे, तुला घर घ्यायचं आहे, आणि हे सर्व मी केल्याशिवाय इथून काय जाणार नाही बघ परत घरी. श्यामाची पत्नी म्हणते, तुमचा जिद्द असंच कायम राहू द्या. ते दोघेही म्हणू लागतात, आता सर्व काही झालं पण आपल्याला आता खायला काय नाही, उद्यासाठी कटकाळ आपण काहीतरी करू, असे श्यामा म्हणतो. तेवढ्यात तिथे गो गोदा येते व त्यासनी म्हणू लागते, मला माहीत होतं तुम्ही काही खायला वगैरे आणलं नसेल म्हणून मी भाकर व भाजी आणली आहे तुम्हाला. पुढे गोदा म्हणू लागते, अहो तुम्ही घर तर खूप स्वच्छ केलं आहे, इथे खूप घाण झालं होतं सर्व. ते जेवण आणलेलं पाहून श्याम त्यांना म्हणू लागतो, तुम्ही देवासारखे आम्हाला भेटला आहात बघा. गोदा म्हणू लागते, अहो तसं काही नाही, मालकीनबाईंनी सांगितलं की घेऊन जा त्यासनी म्हणून, म्हणून मी घेऊन आलं. ते जेवण पाहून श्यामा खूप आनंदी होतो हो म्हणू लागतो, आता आपण जेवू पोट भरून. इकडे मामा म्हणत असतात, तुम्ही माझं कुठेतरी अजून नाव काढता आहात म्हणून मी तुमच्या पाठीशी आहे आणि माझंही लक्ष आहे तुमच्यावर. इथे आपला आजचा भाग संपतो. पुढचा भाग पाहण्यासाठी लाईक करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. Thank you friends.